मला असं सांगायचं आहे की गेल्या तीन टर्म मी त्यांना पंधरा वीस हजार मतं तरी त्यांना दिली असतील ना, आणि त्यांच्या निवडून येण्यामध्ये माझा खारीचा तरी वाटा असेल. नाही, मला जबाबदारी पक्ष जो देईल ते मी काम करणार आहे. आम्ही डॉक्टर हजारे साहेबांचं नाव या ठिकाणी नगराध्यक्षासाठी पुढं केलेलं आहे. ते लढतील आणि मोठ्या ताकदीनं. आमच्यामध्ये कसलंही आता किंतु परंतु राहिलेलं नाही. आम्ही काल आदरणीय ताईसाहेबांसमोर त्या ठिकाणी बसलो, एकमुखी ठरलं की त्यांना त्यांनी निवडणूक लढवावी. आणखी निर्णय झालेला नाही, निर्णय होईल आज किंवा उद्या. परंतु खरं म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून माननीय आमदार वायफळ बडबड करतायत. बारा कोटी रुपये मला खर्च आला म्हणतात इलेक्शनला.
नमस्कार, जे एम न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत माजलगाव मतदारसंघाचे अं, नेते माधव तात्या निर्मळ. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तात्या, काल कोर कमिटीची बैठक झाली तुमची, धारूरची नगरपालिका दोन हजार पंचवीस इलेक्शन लागलेलं आहे, त्याबद्दल काय सांगू इच्छिताल?
सर्वप्रथम नमस्कार. कोर कमिटीची आमची बैठक झाली. आता बघूया आमच्या आदरणीय नेत्या पंकजाताई काय ठरवतात. आम्ही सर्व इच्छुक उमेदवारांची यादी त्यांच्याकडे दिलेली आहे, सुपूर्द केलेली आहे. शेवटी अंतिम निर्णय आमच्या पक्षामध्ये पक्षश्रेष्ठी घेत असतात. ते आदरणीय ताईसाहेब ज्या निर्णय घेतील ते आम्हा सर्वांना मान्य असेल.
तात्या, काल परवा प्रकाशदादा सोळंके यांनी अं, ब्याद हा शब्द वापरला, याच्याबद्दल आपलं स्पष्ट मत काय आहे?
हे पहा, गेल्या पंधरा वर्षापासून मी त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्यासोबत काम करत होतो. दोन हजार चोवीसची विधानसभा लढवली आणि पस्तीस हजार लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला. मला असं सांगायचं आहे की गेल्या तीन टर्म मी त्यांना पंधरा वीस हजार मतं तरी त्यांना दिली असतील ना, आणि त्यांच्या निवडून येण्यामध्ये माझा खारीचा तरी वाटा असेल असं मला वाटतं. परंतु आज हे शब्द जे वापरतायत ते खरं म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून माननीय आमदार वायफळ बडबड करतायत. बारा कोटी रुपये मला खर्च आला म्हणतात इलेक्शनला. परत चपटी बोटी रोटी याच्यावर मतदान घ्यावं लागेल. मतदानाचा सु मतदाराचा सुद्धा ते अवमान करतायत. मला परवा ब्याद बोलले, तर ते वायफळ बडबड करतायत. करू द्या, बघू पाहूया, जनतेला सगळं माहीत आहे.
तात्या, ब्याद हा शब्द ऐकून काही नागरिकांच्या भावना दुखावल्यात असं वाटतं का?
निश्चित आमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या भावना दुखावल्यात. मतदारसंघात ही भाषा असे एवढे ज्येष्ठ आमदार असताना वापरतात, खऱ्या अर्थानं हे चुकीचं आहे. सगळं सर्वांनाच हे आवडलेलं नाहीये लोकांना.
तुम्ही या वक्तव्याकडे डावपेच म्हणून पाहता का अं, त्याला काय तुम्ही या वक्तव्या वक्तव्याकडे डावपेच म्हणून पाहता का राजकीय उद्रेक म्हणून पाहता?
नाही नाही कसला डावपेच? सध्या आमदार काही बी बडबड करतायत, काही बोलतायत, पुन्हा सारवासारव करतात. त्यांचं मला वाटतंय आता त्यांना खरं म्हणजे त्यांना ही निवडणूक लढवायलाच नाही पाहिजे होती. त्यांना खऱ्या अर्थानं ही निवडणुकीमध्ये जयसिंग सोळंके यांना संधी द्यायला पाहिजे होती. वयाच्या हिशोबानं आता ते काही बोलतात, काही चुकीचं बोलायला, पुन्हा सारवासारव करतात. मला वाटतंय त्यांना थोडं थांबलं पाहिजे आणि कळायला पाहिजे माणसाला कुठं थांबायला पाहिजे ते.
जनतेला आपण जे एम न्यूजच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
नाही, जनता आहे बघा, जनता हुशार आहे, जनतेला सगळं कळतंय, जनतेला कोण कामं करतं, काय करतंय सगळं माहिती आहे. त्यांना साठ हजार मतं पडलेत, एक लाख शहाण्णव हजार मतं त्यांच्या विरोधात आहेत मतदारसंघात. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्यावर विश्वास ठेवून सर्व समाजातील लोक भाजपला यावेळेस निश्चित सगळ्या संस्थांमध्ये निवडून देतील असा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत होते माजलगाव मतदारसंघाचे नेते माधवरावजी निर्मळ. आपण त्यांच्याशी संवाद साधला. धन्यवाद.